खरंच भास्कर पाटील.
काय घरी निघतीला दूध काढून घेते हो.
किती दिली बाबा?
हा, म्हैस माझ्यावाली आहे बाबा.
म्हैस कुणाची?
नाही विचार नाही.
काय करते मूर्खी आपल्याला?
हे इथं मोरकी आहे. इथं घ्या.
मोरकी सोडून दे.
मामा, ओ बाबा, किती दिली?
फिरावं घ्या ना पिला.
हे का
हा,
दिली बाबा, तुम्हाला खरंच सांगावं का?
खरंच सांगा, खरंच सांगा.
पासष्ट हजारला दिली.
पासष्ट हजारला.
हो, सहासष्ट सहासष्ट हा बडा.
पाहताय मित्रांनो, सहासष्ट हजार रुपयाला म्हैस दिलेली. शेतकऱ्यांनी घेतली,
हो, शेतकऱ्यांनी.
हो, शेतकरी शेतकऱ्यांनी घेतली.
पाळाईच घेतली. इथे पाहताय मित्रांनो, सहासष्ट हजार रुपयाला म्हशीचा विक्री झालेली आहे. किती वेताची होती बाबा ही?
दुसरे त्याचे दुसरे.
हे दुसऱ्या वेताने.
दुसऱ्या वेताने. दूध दूध आता किती निघतंय तिला?
आता पाच कालच येलेली आहे, सध्या पाच नाही.
आता काल दोन तीन दिवस झाले गेली त्याला.
दोन तीन दिवस झाले यालेली.
हो,
किती निघन बाबा दूध?
सात सातच्या पुढे देईन ना.
तरी बी
सात लिटरच्या.
सातच्या पुढे देईन,
पेंड असावं, सातच्या पुढे देणार, पण सातच धरून चला बाबा आपलं.
पुढे देईन.
अच्छा,
हॅलो,
हो.
पाहताय मित्रांनो, सहासष्ट हजार रुपयाला विक्री झालेली म्हशीची.
तीन जगह थे, दो भी के समझो अब ये
जास्त म्हशी नसते तिथं, थोड्याच प्रमाणात असतात. अय, म्हैस कुणाची? अ, ही म्हैस कुणाची?
ती त्यांची तरी.
अ बाबा,
राजू, अय राजू.
तिचे किती हो?
त्याचे सांगायचे सत्तर हजार.
सांगायचे सत्तर हजार, द्यायची साठ ला.
हो, द्यायची साठ ला. हो,
दूध अं, काय सांगताय?
दूध सहा लिटर आहे त्याला सध्या.
सध्या सहा लिटर आहे.
हा, सध्या सहा आहे, वगारे खाली.
खाली वाघार आहे.
हो,
नाही, जे खरं खरं ते.
किती दिवस झाले गेलेली असं?
एक अं, महिन्याच्या आजची.
महिन्याच्या आतमधली. सहा लिटर पक्क दूध आहे.
सहा लिटर पक्का आहे.
व्यापारी, शेतकरी?
व्यापारी व्यापारी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट तीस तीस अठ्ठेचाळीस.
हा, हा.
राजूभाई पातूरवाले.
अरे नाही मग.
कोणत्या गावचे?
पातूर.
पातूरचे. साठ हजार रुपयाला द्यायची. पाहताय मित्रांनो. कुणाची? तुमची? ए भैया, काय सांगितले रे?
तिथे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. खाली झाली का यायची?
पाच महिन्याचे गाभण आहे, तपासून.
पाच महिन्याची तपासून गाभण आहे का?
तपासून गाभण आहे. पंचेचाळीस हजार रुपये मोल सांगतो.
सांगायला ना?
हा, कमी जास्त होईल.
पंचेचाळीस हजार सांगायला आहे. कमी जास्त होईल. पहिल्याच येतानी आहे काय?
प- दुसऱ्यांदा आहे आता.
दुसऱ्या येतानी. हे बी तुझ्यावाले? हे जे काय सांगतोस?
हिचे सांगायला चाळीस हजार रुपये सांगतो.
हे जे सांगायला चाळीस हजार. हे किती येताचे असन? तीन चार येताचे असन वाटते.
आठ आठ.
जास्त असन ना? आठ येताची, सात ते आठ येताची. आता किती दिवस टाइम येईल?
हिला दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी आहेत अजून.
सांगायला चाळीस सांगतो, प्राईस निगोशिएबल राहील.
निगोशिएबल राहील. कितीपर्यंत द्यायची फायनल फायनल?
पस्तीस हजार रुपयाला फायनल फायनल.
पस्तीसला द्यायची फायनल फायनल. बरं, आता तुझ्याकडे आठ तर तुझ्याकडेच झालेले आहेत का तू घेतलेली दुसरी?
नाही नाही, मी पण शेतकऱ्याकडून घेतलेली.
शेतकऱ्याकडून घेतलेली. व्यापारी आहे का तू? व्यापारी आहे ना?
ही घरची आहे.
ती घरची,
हम्म. ही घेतलेली आहे विकत.
ही विकत घेतलेली. ठीक आहे, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव तेजस माळी, राहणार पिंपरखेड, तालुका वडवणी, जिल्हा बीड.
हा. हम्म.
मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट नव्वद पन्नास पासष्ट.
कितीपर्यंत होईल हे? पस्तीस.
पस्तीस फायनल फायनल.
आणि ती फायनल
ती फायनल बेचाळीस हजार.
बेचाळीस हजार रुपयाला होईल. ठीक. तर पाहताय मित्रांनो, असे रेट आहेत म्हशीचे कुप्पा बाजारामध्ये. मामा काय सांगितले होईजे?
साडेपाच महिने. हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती येतानी असन?
किती द्या?
तिसऱ्या येतानी.
हा,
दुधाचं काय सांगता येईल?
दूध सहा लिटर आहे त्याला
सहा लिटर दोन टायमाचं.
दोन टायमाला.
शेतकरीत व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. किती म्हशी आणल्यात आज विकायला?
तीन आणल्या त्या.
बरं, ह्याचे काय सांगतात?
तिचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. तिचं दुधाचं काही?
ती चार लिटर देते बा सध्या. दोन चार दिवस झाले गेलेली आहे.
सध्या चार लिटर देते.
हम्म हम्म खाली हाले आले.
खाली काय खाली आहे का? किती म्हणले किंमत याची?
पंचावन्न.
पंचावन्न सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
आले.
हे जे
साडेपाच महिने तपासून बघा, ते साठ सांगतो.
साडेपाच महिन्याची तपासून आहे, साठ हजार सांगायला.
हा हा हा.
ते सध्या काय दूध वगैरे निघतंय?
नाही नाही, दूध नाही, फूद नाही, काय नाही.
दूध नाही, काय नाही, काय नाही.
नाही,
साडेपाच महिन्याची फक्त तपासून आहे, साठ हजार सांगायला.
तपासून.
व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल ना, होईल ना, कमी जास्त काय झालं.
ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. कोणत्या गावचे?
चिंचाळ्याचे.
ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर, नाव आणि मोबाईल नंबर.
शहाण्णव सदतीस झिरो पाच चाळीस सतरा.
हम्म हम्म ठीक आहे. कंटिन्यू म्हशी असतात?
हा, कंटिन्यू असेल.
कोणता कोणता बाजार करता?
पातूर करतो, पाथरी करतो, हिरापूरला जातो.
हम्म. हिरापूरला खरेदी असन.
हा.
पाहते मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे.
हम्म.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.